तर नमस्कार मंडळी, mikokankaranil आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, गावी आलो आहे. गावी येण्यामागचं कारण म्हणजे एक घराचं काम चाललं आहे, ते बघण्यासाठी आलो होतो. मित्रांनो, गावी घर बांधायचं म्हणजे खूप कठीण असतं आणि तेच सध्या आता काम चालू आहे घराचं. तर आज आपण कसं घर आहे, कसं नियोजन केलेलं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता सध्या काम चालू आहे घराचं आणि लवकरच वरती शेड वगैरे पत्र्याचं काम सुरू होईल. तर आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा. नेहमीच लोकांना असं वाटतं की बाबा गावी घर असावं आपलं, तर काय असतं त्याचा बजेट खूप मोठा असतो आणि तो भरपूरशा शक्य होत नाही. तर तरी पण आपण काहीतरी व्यवस्था करून तर शेवटी घर बांधतोच. पण त्या घर बांधून मुंबईच्या ठिकाणी कामाला जातो, नोकरीला जातो, नंतर ते घर असंच राहतं. पण तरी पण आपल्याला असं वाटतं की आपलं घर असावं गावी. तर आजचा व्हिडिओ असणार आहे, नवीन घराचं काम चालू आहे आणि त्या घराजवळ मी आहे, आता गावी आलेलो आहे. तर कसं असणार आहे, कसं त्यांचं नियोजन आहे, कसं घर, बेडरूम, हॉल, किचन कशी पद्धत आहे, सर्व ह्या व्हिडिओमध्ये माहिती आजच्या असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर गावी घर बांधत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ खूप खास आहे आणि व्हिडिओसाठीच आज आलेलो आहे गावी. तर माझ्या मागं घराचं काम चालू आहे आणि घर एकदम रस्त्याच्या लगत आहे, एकदम जवळच आहे. आणि म्हणजे ज्याची जी जागा आहे त्यांनी आपल्या जागेत ते घराचं काम सुरू केलेलं आहे. आणि ते घर जे आहे ते इकडे जर तुम्हाला पीर धामापूर स्टॉप आहे या समोर इथे, आणि इथे आल्यानंतर हे असं घर आहे या साईडला. हा रस्ता इकडे मावलंग्याकडे जातो इथून. इथे समोर रेशनचं दुकान आहे आणि इथून हे घर आहे. तर आता कुठपर्यंत काम आलं आहे सर्वच आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. ॲक्च्युली ज्यांनी काम घेतलं आहे ते कॉन्ट्रॅक्टर आपल्याबरोबर नाही आहे, तर ठीक आहे, आपल्याला जेवढं जमेल तेवढं मी सांगायचा प्रयत्न करेन. आता जे हे बाहेर अंगण आहे, 22 बाय 12चा अंगण आहे असं दिसतंय बघा बाहेरून. आणि आपलं लाल चिऱ्याचं बांधकाम सुरू आहे आणि समोर 4 खांब असणार आहे, त्याच्यावरती लोखंड आणि पत्रे. तर हा झाला समोरचा भाग, इथून एंट्री असणार आहे अशी. हा अंगण आहे समोर समजा. अंगणातवर आतमध्ये आल्यानंतर पहिलाच आपल्याला भेटतो तो हॉल. तर आपण पहिला हॉलकडे जाऊया. हा हॉल आहे 10 बाय 12चा, आतमधून दाखवतो मी. हा एंट्री आहे, इथून एंट्री इथून आहे. हा समोर अंगण आहे आणि इथून आल्यानंतर तुम्हाला हा हॉल भेटेल पहिलाच. तर हॉलला 2 खिडक्या ठेवलेल्या आहेत इथे. ही एक खिडकी आहे, इथे एक खिडकी आहे या साईडला. आणि हा समोर शायद टीव्हीसाठी असेल संक्शन हे ओपन. आणि हे वरती चॅनल वगैरे टाकलेले आहेत आणि वरती पत्रा टाकणार आहेत सिमेंटचा. तर आणि हा माल्यावरती बहुतेक शीट येणार आहे सिमेंटच्या. आणि त्याच्याच हॉलमध्ये एंट्री केल्या केल्याच इथे बाजूलाच किचन आहे, 6 बाय 10चं किचन आहे. वरती असा लॉक टाकून घेतलेला आहे भांडी वगैरे ठेवण्यासाठी. आणि इथे जो आहे तो एल शेपचा किचन बनणार आहे, किचन कडप्पा एल शेपमध्ये 6 बाय 10चा आहे. एल शेपमध्ये इथे बहुतेक इथपर्यंत असेल. आणि इकडे फ्रीजसाठी जागा ठेवणार आहे इथे. तिथून लगेच आपण बाहेर आल्यानंतर जातोय ते कुठला 2 बेडरूम आहेत. हा जो बेडरूम आहे दोन्ही सेम आहेत. इकडे एक बेडरूम आहे आणि ह्या साईडला एक बेडरूम आहे. तर हा बेडरूम आपण हा मधी हॉलच्या इथून आल्यानंतर असा पॅसेज आहे. ह्या पॅसेजमधून हा इकडे एक बेडरूमकडे जातो. आणि हा 9 बाय 9चा बेडरूम आहे. खोली, आपण आपल्या भाषेत खोली, ही एक खोली आहे इथे.
ते बघा वरती इकडे लोखंडी आयबीम टाकलेले आहेत. आणि हे ह्या खिडकी, ह्याला सुद्धा एक खिडकी दिली आहे ह्या खोलीला. इकडे ह्या समोरून स्लायडिंग खिडकी असेल. असा बाहेरची पण जागा मस्तच आहे एकदम. अशी खिडकी असेल. आणि ह्या खोलीतून बाहेर आपण आलो तर इकडं ही एक खोली आहे. इकडे एक मुंबईच्या भाषेत बेडरूम. तर हा एक बेडरूम आहे आणि ह्या बेडरूममध्ये बाथरूम आहे अटॅच. एक बाथरूम इथून अटॅच, 4 बाय 3चा बाथरूम. ह्या बेडरूमला सुद्धा हवा येण्यासाठी स्लायडिंग विंडो खिडकी. आणि हे वरती जो पॅसेज आहे इथे पाण्याची टाकी बसणार आहे. तर तुम्हाला देखील घर बांधायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. इथे खिडकी असणार आहे एक बाथरूम म्हटल्यानंतर. हा 3 बाय 4चा बाथरूम आहे, छोटा 3 बाय 4चा बाथरूम आहे. इकडे ह्या बेडरूममधून बाहेर पडल्यावर इकडचा एक संडास, टॉयलेट बाथरूम. हा टॉयलेट बाथरूम आहे इकडे. इकडला आपण खिडकी दिलेली आहे. आणि ह्या मागचा दरवाजा आहे. आणि हा मधी जो आहे माझ्या मागे आता दाखवतो तुम्हाला, हा मधला पॅसेज आहे वरती. इथून माल्यावरती जाण्यासाठी जो शिडी बांधणार आहे इकडे इकडे जाणार आहे असा. तर हा असा रूम आहे. असं हे घर सध्या आता काम चालू आहे. तर आता इथून मागं जर आपण गेलो तर ही बॅक साईड आहे एकदम. आणि इथे संडासची टाकी आहे या साईडला, कारण इकडे वरून वायर गेलं आहे अशी मीटर आहे, वायर पोल जवळच आहे इथे. आणि आपण असं लांबून जर बघतोय तर असं घर दिसतंय ते मस्तपैकी. घर एकदम एसपीएस आहे, जागा आजूबाजूला भरपूर आहे, बघायला पण आवडेल असा. आणि साईटून पण दाखवतो कसं आहे काय. वरती पत्रे वगैरे टाकल्यानंतर मस्त वाटणार. प्लास्टर आहे पूर्ण आतून बाहेरून. टाईल्स लागणार आहेत. अंगण्याला पण मस्तपैकी टाईल्स लागतील. आणि हे जे कट्टाडे आहेत 3 फूट आहे ना हाईट ह्याची, अंगण्यापासून 3 फूट ना ह्याची, हा या कट्टाड्याची
कुठली? किती 2.5 फुटाची.
2.5 फूट, 2.5 फुटाचा हे कट्टाडा आहे. ह्याच्यावरती कडप्पे लागतील म्हणजे अंगण्यात बसायला. तुम्ही तुमचा कुठला गाव?
आमच्या जांभूळवाडी.
जांभूलवाडी.
contraction.
जांभूलवाडी. तुम्ही कधीपासून काम करताय मिस्त्रीचं? किती वर्ष झाली असतील?
मला झाली 14 वर्ष.
14 वर्षापासून हेच काम ना, फाडी लावायचं.
14 वर्ष काम करतो आता.
14 वर्ष झाली तुम्ही हेच काम करताय. आणि पहिले कुठे होते मग? मुंबईत?
ना, संगमेश्वर हार्डवेअरच्या दुकानात.
अच्छा, कुठलं ते गिरणीच्या इकडे वर आहे ते
ना, येडे.
भिडे गए, भिडेंचं संगमेश्वरचं. तुम्ही पण जांभूलवाडीतले सर्व तिघं पण?
हा. हा, तिघे पण.
एक फक्त स्थानिक आहे इथला, एक मिस्त्री स्थानिक आहे तिथले.
स्थानिक एक.
ठीक आहे, इथं काम चालू आहे आता सध्या त्यांची. कामात अडथळा नको उगाच. रेती आलेली आहे इकडून. आणि हे चिपळूणातून मी टू व्हीलर घेऊन आलेलो आहे इकडे घर बघायला. मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तर, आणि घर कसं वाटेल ते पण सांगा. काय बदल करायचे असतात, तुमच्याकडे कसं आहे, तुम्ही कसं बांधलेलं आहे, सर्व कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे घर झाल्यानंतर पण येणारच आहे मी, त्याच्यानंतर दाखवेन व्यवस्थित कसं घर झालं आहे, सविस्तर माहिती सांगेन. कारण आता जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते नाही आहेत तिथं, त्यांचं काम चाललं आहे. जे मिस्त्री वगैरे आलेले आहेत त्यांचं काम चालू आहे, त्यांच्या कामात उगाच अडथळा नको. आजचा व्हिडिओ कसा झाला आहे नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितला असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ऊन खूप आहे, भयंकर ऊन लागतं गावी. आणि घराचं काम जोरात चाललं आहे. बहुतेक दोन दिवसात पूर्ण पत्रे लागतील घरी.
आणि परत जेव्हा फेरी होईल तेव्हा टाईल्स वगैरे जे काम चालू लादी लागेल त्याच्यानंतर मी व्हिडिओ करणारच आहे. तर आजचा व्हिडिओ सहज होता, असाच केलेला. खरोखर तुम्हाला जर घर बांधायचं असेल हा व्हिडिओ माहितीपूर्वक ठरेल. कशा प्रकारे नवीन पद्धतच आहे. हॉलच्या बाजूलाच किचन ठेवलेलं आहे. पहिलं कसं असं मागं पडवी असायची, आता पडवी वगैरे तसं काय राहिले नाही. आता 2 रूम असतात, हॉल आणि किचन. 2 रूम कोणाला जास्त असेल तर 3 रूम असतात. तर 3 रूम, हॉल आणि किचन, आणि समोरच या घराचा रस्ता आहे. इथून मस्त जागा आहे आणि जागा घेऊन बांधणं कठीण असतं, पण त्यांची जागा स्वतःची आहे, त्या जाग्यातच त्यांचं घराचं काम चालू आहे. तर चला पुन्हा भेटू, काहीतरी नवीन माहिती घेऊन येईनच. गावी आलो आहे तर आज रविवारी जाणार आहे तर रात्री, उद्या कामावर जायचं आहे. तर भेटूया. घर कुणी बांधलं आहे, कोणी काम घेतलं आहे ह्याचा व्हिडिओ नंतर टाकेनच मी, कितीपर्यंत खर्च आला असेल, काय असेल, हे सर्व माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये असेल जेव्हा मी परत येईन तेव्हा. तर चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.